Shri Swami Samarth. सर्व बंधू आणि भगिनींच्या आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मार्गशीर्ष महिन्यातील चौथा गुरुवार आहे आणि आज आपल्याला माता लक्ष्मीचं उद्यापनही करायचं आहे. तर आज आपण सर्वात पहिले पूजेची मांडणी करून घेऊया. सकाळी सकाळी पूजा करायची म्हटल्यावर एकदम प्रसन्न वाटतं आणि माता लक्ष्मी आपल्या घरात येणार तर त्या दिवशी एक वेगळाच उत्साह असतो घरामध्ये. सगळीकडे आनंद, आवराआवर, पसारा सगळं उचलून घेतो. इथे आपण सगळ्यात पहिले पूजा करून घ्यायची आहे. तर पूजेसाठी मी इथे एक चौरंग घेतला होता, त्याच्यावरती हिरवे वस्त्र घेतले आणि पूजेची सुरुवात करताना आपण कोणत्याही पूजेला सुरुवात करताना आपण पहिला दिव्याचं पूजन करतो आणि मगच आपण पूजेला सुरुवात करतो. इथे मी दिवाही प्रज्वलित करून घेतलेला आहे आणि एक तांब्याचा तांब्या घेतलेला आहे, घट घेतलेला आहे. त्याच्यामध्ये पाणी घेऊन पाच वस्तू कोणत्याही तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. मग हळदी कुंकू असो, सुपारी असो, नाणं असो किंवा दुर्वा असो, ज्या कोणत्या पाच वस्तू तुम्हाला त्याच्यामध्ये टाकता येईल त्या तुम्ही त्या कलशामध्ये टाकायच्या आहे. इथे मी थोडेसे तांदूळ घेतलेले आहे आणि अष्टदल कमल इथे मी काढून घेतलेला आहे. त्याच्यावरती हळद कुंकू अक्षदा वाहून घेतलेले आहे. या कलशामध्ये आपल्याला पाच प्रकारची पानं ठेवायचे किंवा नागवेलीची जरी पाने असली तरी तीही नागवेलीची पाच पाने तुम्ही इथे ठेवू शकता. मी इथे पाच पाने घेतलेले आहे. घरचीच पाने असल्यामुळे मी तरी पण ती स्वच्छ पाण्याने एकदा धुवून घेतलेली आहे आणि ती त्या कलशावर ठेवलेली आहे. एक नारळ घेतलेला आहे, तो मी अगोदरच ओला करून ठेवला होता पाण्याने, थोडासा भिजत ठेवला होता, म्हणजे त्याच्यावरती मी इथे देवीचं एक सुंदरसं रूप मी या नारळावरती सजवणार आहे. साक्षात देवी या श्रीफळावरती दिसते बघा, सुंदर तिचे असे डोळे, हळदी कुंकवाचे बोट, नाक, एकदम सुंदर असं देवीचं रूप यामध्ये देवीचं दिसून येत आहे. श्रीफळ एकदम सुंदर. आता हे चिटकवायचं कसं, तुम्ही इथे एक थोडासा ग्लू घेतलेला आहे, जो कोणता ग्लू असेल किंवा फेविकॉल जे काय असेल चिटकवायचं साहित्य, तुम्ही त्याच्यावरती थोडंसं मधोमध चिटकवायचं, म्हणजे नारळ आणि त्या ठशाच्या एकदम मध्ये, त्या ठशाच्या बाहेर बाहेरून तो काही स्टिक दिसला नाही पाहिजे. थोडंसंच मी इथे चिटकवलं आहे बघा, त्या नारळाला थोडंसं चिटकवून घेतलेलं आहे, दाबून घेतलेला आहे. नारळ हा गोल असल्यामुळे, थोडासा लंबोत असल्यामुळे थोडासा गॅप दिसतो, तर मग मी त्या ठशाला थोडासा गोल वाक दिलेला आहे आणि आता तो नारळाला एकदम छान व्यवस्थित असा चिटकावून घेतलेला आहे, पॅक बसलेला आहे, म्हणजे मग तो निघणार नाही. बघा एकदम सुंदर असं देवीचं रूप त्या कलशावरती दिसत आहे. डोळे किती सुंदर दिसत आहे, एकदम देवीचं रूप. छान अशी देवी प्रसन्न वाटतीये. घरात एक वेगळा उत्साह वाटतो. मुलांची एकीकडे घाई गडबड आणि आपली एकीकडे देवीची पूजा चालू असते. देवीला हळद, कुंकू, अक्षता वाहायची आहे. किती छान. आता आपण देवीला एक गजरा घालूया. घटाला एक गजरा घालाय घातल्यावर एक सुंदर छान असं रूप येतं, एक वेगळा लूक येतो. सुंदर अशी देवी इथे दिसत आहे आपली. आता आपण घट तर बसून घेतलेला आहे, कारण आपल्याला पुढे पूजेची मांडणी करायची आहे. त्यामुळे सर्वात पहिले आपण घटाची कलशाची स्थापना केली, देवी कलश ठेवलेला आहे. आणि आता आपण इथे दोन जोड जोड म्हणजे दोन पानं एकत्र करून अशा दोन ठिकाणी दोन पानं ठेवायची आहे, म्हणजे चार पानं झाले. एका ठिकाणी महालक्ष्मीची मूर्ती असेल तुमच्याकडे तर मूर्तीही ठेवलेली अतिउत्तम आणि एक गणपतीची मूर्ती. सर्वात पहिले आपण पूजा करतो ती गणपती बाप्पाची करतो आणि मग नंतर आपण जे कोणते देव असतील त्या देवांची नंतर, कारण गणपती बाप्पांचं पहिलं स्थान आहे. ज्या कोणत्या पूजेला शुभ कार्याला सुरुवात करतो तर गणपती बाप्पाचं पहिलं बुद्धीच्या देवतेचं पहिलं पूजन केलं जातं आणि मगच दुसऱ्या देवांची पूजा केली जाते. तसंच आपण गणपती बाप्पाची पूजा करून घेतली आणि आता आपण माता महालक्ष्मीची पूजा करून घेतोय. माता महालक्ष्मीला हळद, कुंकू, अक्षदा, फुले समर्पित करायचे. मातेला कळकळून विनंती करायची, हे महालक्ष्मी, तू आमच्या घरात सदैव तुझं वास्तव्य आमच्या घरात राहू दे. आमच्या घरात सुख, समृद्धी आणि भरभराटी सदैव नांदू दे. मातेसाठी छान अशी ओटी ठेवायची, तर ओटीमध्ये हळद, कुंकू, अक्षदा या तर गोष्टी असतातच, पण विड्याचं जे काही सामान असतं तेही तुम्ही या ओटीमध्ये ठेवू शकता. इथे मी एक पाण्याने भरलेला ग्लासही ठेवलेला आहे, पण मी त्या पाण्यावरती झाकण ठेवलं आणि नैवेद्य म्हणून जे काही तुम्हाला ठेवायचं ते तुम्ही नैवेद्य म्हणून इथे ठेवू शकता.
येथे छान अशी मी रांगोळी काढून घेतली. रांगोळी अगोदर काढली तर पूजेला व्यवस्थित मांडता येत नाही, रांगोळी पुसून जाते, म्हणून मी पूजा मांडणी झाल्याच्या नंतरच रांगोळी काढली आणि समोर त्याच्या पाच प्रकारची फळे ठेवली, हळद, कुंकू, अक्षदा, फुलं. देवीची अशी पूजा, सुंदर अशी पूजा झालेली आहे. इथे देवीची मांडणी झालेली आहे. आता इथे आपण कथा छान अशी वाचून घ्यायची. सायंकाळच्या वेळेला पाच सुवासनी, पाच, सात किंवा अकरा सुवासनींना बोलून त्यांना हळद कुंकू, त्यांचा मान सन्मान करून त्यांना आपण जी क जो कोणता ग्रंथ वाचतो महालक्ष्मीचा, तो ग्रंथ देऊन त्यांचा आशीर्वाद घ्यायचा. त्यांना श्री फळ म्हणून एक फूल, तुम्हाला जे काही इच्छा असेल ते तुम्ही यथाशक्ती त्यांना देऊन त्यांचा व्यवस्थित मान सन्मान करून घ्यायचा आणि त्यांचा आशीर्वाद घ्यायचा, कारण त्या आपल्या घरात एका महालक्ष्मीच्या रूपात आलेल्या असतात. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.